तुमचं बोलणं, चालणं, बसणं, ॲटिट्यूड पण असला पाहिजे. लोक थोडे इज्जतीत बोलतात, तुम्हाला बोलता नाही.
बरोबर आहे.
या सगळ्या गोष्टींवरती मी सांगतो की काम करा आणि ह्यालाच मी प्रभावी व्यक्तिमत्व बोलतो.
बरोबर.
जसं लोक गाड्यांकडून सायकलिंगकडे आले, तसं मोबाईलपासून लोक परत पुस्तकांकडे पण आलेले आहेत.
हो.
आणि हे मी हक्काने कधी सांगतो, ज्यावेळेस माझ्या 20,000 प्रती गेलेले आहेत एक वर्षामध्ये.
येस.
डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत कसं राहायचं ह्याचे कोर्सेस आहेत. मी मुलांना सांगतोय तुम्ही 400 रुपयाचे शर्ट घाला, पण तुम्ही घातल्यावर तो 4,000चा वाटला पाहिजे. पण आज शेतकरी ट्रेंडिंगमध्ये आहेत. मी तर थोडक्यात सांगेन तुम्हाला असं, कारण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी हक्काने सांगू शकतो शेतकरी आता ट्रेंडिंगमध्ये आहेत.
बरोबर. हो. बरोबर. बरोबर आहे.
आज विकता आलं पाहिजे, प्रोडक्ट विकता आली पाहिजे, सर्व्हिस विकता आली पाहिजे आणि स्वतःला पण विकता आलं पाहिजे.
नमस्कार. 2 Cutting Podcast या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. be perfect या पुस्तकाचे लेखक सनी चाबुकस्वार हे आज आपल्यासोबत आहेत, जे त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून Personality Development, त्यानंतर आपल्या आयुष्यात पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमुळे काय फरक पडू शकतो, त्याच पद्धतीनं त्याचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो, या सगळ्या गोष्टी त्यांच्या पुस्तकातून त्यांनी बऱ्याच वेळा आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. तर आज तेच आपल्यासोबत संवाद साधणार आहेत आणि त्यांचा एक नवीन पुस्तक येत आहे, त्या पुस्तकाबद्दल देखील ते आपल्याला माहिती सांगणार आहेत. चला तर मग आज आपण संवाद साधूया be perfect या पुस्तकाचे लेखक सनी चाबुकस्वार सरांसोबत. नमस्कार सर.
नमस्ते.
तुम्ही तसे ग्रामीण भागातून आलेले आणि त्यातही आज तुम्ही आता लेखक म्हणून नावारूपास आलेला आहात, Personality Development कोच आहे, तसंच एक मार्गदर्शक म्हणून तुम्ही आज बरंच नाव कमावलेलं आहे. तर हा प्रवास नक्की कसा होता आणि तुम्ही यामध्ये स्वतःवर काम कसं केलं? जसं आम्ही आज पुस्तकातून तुम्ही सांगता की तुम्ही स्वतःवर काम करणं गरजेचं, तसं तुम्ही स्वतःवर काम कसं केलं?
ओके, हा प्रश्न मला ॲक्च्युली पहिल्यांदाच विचारला गेलेला आहे. माझी जी जर्नीची सुरुवात होती ते ॲक्च्युली मी एक सुझलॉन इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड म्हणून कंपनी होती, तिथे मी एक सिक्युरिटी गार्डचं काम करायचो. म्हणजे मी पहिल्यांदा शेअर करतो ही गोष्ट.
बर. हां.
तर तिथं काम करत असताना ज्यावेळेस माझ्याच वयाची मुलं यायची, म्हणजे मी FY होतो ॲक्च्युली, बाहेरून कॉलेज करत होतो, तिथं माझ्याच वयाची मुलं यायची आणि ते असे टेबल खुर्च्यांवरती बसलेली मला जाणवायची, मस्तपैकी कॉम्प्युटरवरती काम करतात, ह्या सगळ्या गोष्टी जाणवायची.
हम्म. हम्म.
आणि म्हटलं कम्प्युटर मला पण जमतो, कारण मी त्यावेळेस कोर्सेस केले होते. म्हटलं कम्प्युटर मला पण जमतोय, मी पण ह्या गोष्टी करू शकतो.
हम्म.
पण मी आज बघतोय तर मी इथं सिक्युरिटी गार्ड आहे आणि ह्यांना साहेब साहेब म्हणतायत लोक. म्हटलं काय फरक आहे?
हम्म.
त्यावेळेस जे माझ्या शेजारी असणार रिसेप्शनिस्ट आहे त्यांना मी विचारलं होतं की मॅडम म्हटलं सगळी माझ्या वयाची मुलं दिसत आहेत, म्हटलं ह्यांनी असं काय केलेलं आहे की ते तिथं आहेत.
हम्म. हम्म.
ते म्हणले त्यांनी कोर्सेस केलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारे.
बरोबर.
म्हटलं तो कोर्स माझा पण झालेला आहे, म्हटलं मी एज्युकेशन पण घेतोय. मग त्यांच्यात आणि माझ्यात वेगळं काय? म्हणलं interview देऊन बघ एकदा. मग मी त्या कंपनीमध्ये जेव्हा interview द्यायला गेलो होतो, मला काही प्रश्न विचारण्यात आले, म्हणजे जसं की स्वतःची ओळख कशी करून दिली पाहिजे, मला सांगता नाही आलं, माझं नाव पण नीट सांगता, घाबरलो थोडक्यात, माझे stage daring नव्हतं किंवा डेव्हलपमेंटच नव्हती माझ्यामध्ये काय, मला नाव पण नीट सांगता नाही आलं.
बर. हम्म. हो. हम्म. हम्म.
त्यांनी हॉबीज विचारले, हॉबीज म्हणजे काय हे पण मला समजलं नाही.
हम्म.
टी शर्टवरती आपल्या जीन्सवरती गेलो होतो, स्पोर्ट्स शूज घालून गेलो होतो, असे ते एक गंमत झाली होती त्यावेळेस.
हम्म. बर.
मग मला त्यावेळेस त्यांनी जाता जाता एक वाक्य सांगितलं की मी स्वतःच्या पर्सनॅलिटीवरती काम कर.
पण ह्याचे कोर्सेस असतात हे माहित नव्हतं किंवा हे कन्सेप्टच माहित नव्हते. आपल्याला काय होतं की एक चांगला भांग पाडला, पावडर लावली, कपडे घातले, आपल्याला वाटतं की आपण टाकाटक आहे.
हो.
आणि त्यावेळेस बघा स्कूलमध्ये पण आपण करायचो की रुमालामध्ये पावडर घेऊन जायचो, ती पद्धत मी पण करायचो.
पावडर घ्यायची.
मला वाटायचं चला मी चांगला दिसतोय, हँडसम दिसतोय, ह्या गोष्टी व्हायच्या. पण तिथं मला रिअलाईज झालं की हे पर्सनल डेव्हलपमेंट मी शब्द त्यावेळेस ऐकला होता. मला वाटतं 2011ची गोष्ट आहे.
बर.
मला हे काय आपण जाणून घेतलं पाहिजे. थोडं लर्निंग ॲटिट्यूड असल्यामुळे मी त्याच्यावरती थोडं सर्चिंग केलं, पाहिलं हे काय असतं. लिटरली सांगतो जर डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत कसं राहायचं ह्याचे कोर्सेस आहेत. आणि ते मला कळल्यानंतर मी थोडंसं हँग झालो, म्हणले काय गोष्ट आहे, म्हणलं हे मला शिकायचं आहे म्हटलं.
हा. बर.
मग त्यानंतर मी मला वाटतं 3 महिन्याचा एक कोर्स केला होता आपल्या कॅम्पमध्ये पुण्यामध्ये की पर्सनल डेव्हलपमेंट काय असतं.
बर. बर.
मग ते झाल्यानंतर मला रिअलाईज झालं की अरे ह्या सगळ्या गोष्टी शिकवतात ज्याच्या fees basic course करायला गेला तर 25,000 रुपये फीज आहे, ऍडव्हान्स करायला गेला तर तुमची 2.5 लाख रुपयापर्यंत फीज आहे.
हा.
त्याच्यामध्ये काय शिकवतात, चालायचं कसं, बोलायचं कसं, बस घ्यायचं, इव्हन आपल्या याचं नाव आहे 2 कटिंग, चहा कसा प्यायचा ह्याच्या पण पद्धती आहेत.
बर. बरोबर. बरोबर आहे.
त्यामुळे लंच interview नावाचा एक प्रकार आहे, त्यामुळे चहा तुम्ही कसं पिताय, चहा पिताना आवाज येतोय का, आता हसायला येईल पण लिटरली ह्या छोट्या छोट्या गोष्टी ऑब्झर्व केल्या जातात मोठमोठ्या interview मध्ये.
येस.
मग ती गोष्ट मला जाणवली. तिथून पुढे मग मी ते शिकलो, नंतर चांगला जॉब पण केला, नंतर मी बिझनेसमध्ये उतरलो जॉब केल्यानंतर.
बर.
आणि बिझनेसमध्ये आल्यानंतर की अरे मी ग्रामीण भागातून आलेलो आहे, मला जर हे प्रॉब्लेम येत असेल, असे कितीतरी मुलं आहेत माझ्यासारखी म्हटलं की जे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहतात की एज्युकेशन झालं की मला जॉब मिळणारच आहे, पण त्यांना त्या आभासी जग आणि रियालिटी मधला फरक नाही जाणवत.
हो. बरोबर आहे. येस.
मग 15वी नंतर किंवा ग्रॅज्युएशन नंतर ज्यावेळी दोघं आभासी जग आणि रियालिटी एकमेकाला धडकते त्यावेळेस खरा प्रवास सुरू होतो, डिप्रेशन, टेन्शन, प्रॉब्लेम.
बरोबर आहे.
मग म्हटलं की चला आपण ही सुरुवात करायची. मग तिथून मी सुरुवात केली होती की कॉलेजमध्ये किंवा इथं जाऊन पहिल्यांदा मी स्वतःहून जायचो, मला सेमिनार द्यायचं, मी फ्री सेमिनार दिलेले सर.
हा.
आणि त्यानंतर त्याची डिमांड आता एवढी वाढलेली आहे आणि त्याची सुरुवात तिथून झाली होती 2012 पासून.
हा. येस.
ते आता जे म्हणतो ना एक थेंबे थेंबे तळे साचे, तसा आता एक समुद्र झालेला आहे त्या गोष्टींचा, आणि त्याचा मला अभिमान पण वाटतो आणि चांगलं पण वाटतं.
सवयीचा. बरोबर. बरोबर. आता हे तुम्ही ज्यावेळेस तुमच्या आयुष्यात असं बघितलं की ह्या अशा गोष्टी पण असतात, मग त्यावेळेस हे तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही स्वतःकडे बघितलं असेल की अरे माझ्यात किती कमी आहेत किंवा माझ्यात काय काय प्रॉब्लेम्स आहेत, तर हे दूर करताना तुम्हाला काय काय चॅलेंजेस आले?
Yes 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 खूप चॅलेंजेस आले सर, कारण हेअरस्टाईलचे काय काय प्रकार असतात लक्षात.
बर.
त्यानंतर तुम्ही जसं म्हणतो ना आपण बिअर ठेवलेली दाढी, तर दाढीचे कटिंग पण कसे असतात, इथून सुरुवात म्हटलं अरे काय डेंजर काम आहे म्हटलं.
हो. बर.
मग मी स्वतःवरती काम करताना पहिलं तर बॉडी लँग्वेज चेंज केली, जसं बोलताना हातवारे कसे केले पाहिजेत, त्यानंतर आवाजाचं व्हॉइस ट्युनिंग, आवाजाचा चढ उतार असतो, म्हणजे आपला आवाज आपल्याला बदलता येतो.
येस. हो.
इव्हन अरिजित सिंगने पण त्याच्या interview मध्ये सांगितलेलं आहे की मी आत्ता जे सिंगिंग करतो ना तो माझा रिअल आवाजच नाहीये, तो म्हणतो मी माझा आवाज तोडलेला आहे. म्हणजे पहिली गाणी ऐका आणि आत्ताची गाणी ऐका. आता तो बघा वेगवेगळ्या टोनमध्ये गाणी गातो, म्हणजे माझ्या आवाजावरती मी काम केलंय, तसं आवाज आपल्याला बदलता येतो.
बरोबर आहे. बरोबर.
मला आवाजावरती काम करावं लागलं, ड्रेसिंगवरती काम करावं लागलं. ड्रेसिंग म्हणजे असं नाही की नवीनच ड्रेस घेतले पाहिजे, आहे ते शर्ट आयरन करून घाला, स्वच्छ कपडे असले पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला तो कॉन्फिडंट वाटला पाहिजे. मग मी मुलांना सांगतोय तुम्ही 400 रुपयाचे शर्ट घाला, पण तुम्ही घातल्यावर तो 4000चा वाटला पाहिजे.
बरोबर आहे. एक्झॅक्ट.
मग त्या गोष्टींवरती मी काम करत करत स्वतःमध्ये डेव्हलपमेंट केली. चॅलेंजेस आले, कारण चालायची पण पद्धती असतात हे माहित नव्हतं, कारण आपली नॅचरल चाल असते, आपण जाता जाता रस्त्याने काय दिसलं त्याला लात मारतो, ही आपली चालण्याची पद्धत.
हो, बरोबर.
पण एक कॉन्फिडंट वॉक पण असते की तुमची चेस्ट वर असली पाहिजे, पायामध्ये अंतर असून तुम्ही चाललं पाहिजे, हात हँड मुवमेंट कसे असले पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टींवरती काम करते.
हो, येस,
मला प्रॉब्लेम तर आला पण मी ते डेव्हलप करून घेतलं आणि ते मुलांना आज मी शिकवतोय त्या गोष्टी.
बरोबर आहे.
असं
आता एक आपण म्हणतो की एक वाईट सवय सोडायला एक साधारणपणे काय टाइम लागला तुम्हाला ते एक सवय सोडायला?
येस, ते म्हणतो ना की वाईट सवय पकडायला वेळ नाही लागत, सोडायला खूप वेळ लागतो.
बर बर.
लक्षात. जसं की मी म्हणतो ना की चालण्याची पद्धत मी आता म्हटलं होतं, नाही बदलत ते लवकर, म्हणजे हसायला येतं कधी कधी आपलंच आपल्याला हे कसं चालतोय तो, किंवा आरशामध्ये बघितल्यानंतर पण हसायला येते काय घातलेलं.
हो. हम्म. हा हा.
मग जसं की ज्याला इन्शर्ट करण्याची सवय नाही त्याला तुम्ही इन्शर्ट करायला लावा, तो दिसायला जरी चांगला दिसला तर कॉन्फिडंट वाटणार नाही, तो घाबरल्यासारखा दिसेल किंवा सारखा हात लावणार आहे, म्हणजे मुवमेंट होतात सारख्या, अनकम्फर्टेबल असतो तो व्यक्ती.
हम्म. हा, बरोबर आहे.
काही जणांना इनशर्ट कम्फर्टेबल असतो, काही लोक बघा तुम्हाला काय इनशर्ट मध्ये दिसतील, त्यांना शर्ट काढल्यानंतर अनकम्फर्टेबल वाटतं.
हो हो, बरोबर आहे.
तर ह्या गोष्टींमध्ये चेंज करते मला तर त्रास झालेला आहे, कारण मला पण इनशर्टची सवय नव्हती, येऊन मी आज पण नाही आलेलो. पण इनशर्ट ज्यावेळेस मी करायचं त्यावेळेस मला अनकम्फर्टेबल फील वाटायचं, पण मी मुलांना सांगतो की इनशर्ट केला ऑफिशियल ठिकाणी तर तुम्ही कॉन्फिडंट फील करता स्वतःला.
हो. हम्म. येस
तर अशा काही गोष्टी झाल्यात माझ्या बाबतीमध्ये पण.
येस. आता तुम्हाला मी हा प्रश्न विचारेन की आज आपण जो podcast करतो तो डिजिटल स्वरूपात आहे आणि आज सगळं जग डिजिटल स्वरूपाकडे वळत आहे, तर मग तुम्ही पुस्तकाच्या माध्यमातून वाचकांपर्यंत पोहोचत आहात, तर यातून तुमचा नक्की उद्देश काय आहे आणि तो साध्य होतोय का?
येस येस येस. पुस्तक ज्यावेळेस लिहिलं गेलं होतं ना, मला पहिला टॉन्ट हाच होता की आजकाल पुस्तक कोण वाचतं.
हम्म. बर.
पहिला प्रश्न हा होता की आता वाचक राहिलेले आहेत का, मोबाईलचा जमाना आहे, डिजिटलचा जमाना आहे, आता कोणी वाचत नाही.
हम्म. हम्म.
पण मी ज्यावेळेस ऑब्झर्व केलं होतं ना, लोक काय करतायत, ऍडव्हान्स तर होत चाललेले आहेत, पण ज्या जुन्या पद्धतीनं ते स्टाईल बनत चाललेली समजते.
हम्म. हम्म.
म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही बाहेर हायवेला जेवायला जर गेला ना, तर हायवेवरती आपण शोधतो की चुलीवरचं मटण, घरगुती पद्धतीचं मटण, घरगुती पद्धतीची भाकरी, म्हणजे ती जुनी पद्धत आहे, पण आता ती स्टाईल बनलेली आहे.
हो. बरोबर. बरोबर. हो. हो. बरोबर.
इव्हन आता जर तुम्ही बघितलं ना, एखादा मुलगा स्पोर्ट बाईकवरती चाललाय आणि त्याच्याऐवजी एखादा माणूस जर सायकलवरती चाललेला आहे स्पोर्ट, तर तो स्टाईल वाटते आता.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे रेंजर सायकल त्याच्याकडे चांगली आहे, तो स्टायलिश वाटतो.
म्हणून आज माणूस पुस्तक वाचताना पण त्याचा फोटो काढून इंस्टाग्रामवर टाकतोय का?
स्टाईल झालेली स्टाईल झालेले पुस्तक वाचून.
<laughs>
तुम्ही बघितलं असेल ना, वाचक आज वाचण्याच्या अगोदर काय करतात, फोटो टाकतात, स्टोरी टाकतात, मी हे वाचतोय ते वाचतोय.
हो हो, बरोबर.
आणि बऱ्याचशा ठिकाणी विचारलं तुम्ही कोणतं पुस्तक वाचलेलं आहे, लोक अभिमानाने किंवा आदराने नाव घेतात, मी हे पुस्तक वाचलेलं आहे.
हम्म.
इव्हन विचारतात पण वाचत झालं तर कोणतं पुस्तक वाचलं.
बरोबर आहे.
त्यामुळे स्टाईल बनलेली आहे एक प्रकारची, पण चांगली गोष्ट आहे हे मी म्हणतो, बनू द्या.
हो. हम्म.
स्टाईल जर चांगल्या गोष्टीसाठी होत असेल तर ती पसरली पण पाहिजे.
अगदी.
असे जसं लोक गाड्यांकडून सायकलिंगकडे आले, तसं मोबाईलपासून लोक परत पुस्तकांकडे पण आलेले आहेत.
हो. येस.
आणि हे मी हक्काने कधी सांगतो, ज्यावेळेस माझ्या 20,000 प्रती गेलेले आहेत एक वर्षामध्ये, तर मी हक्काने मी बोलू शकतो वाचक आहेत.
बरोबर.
लोकांना चांगल्या गोष्टी दिल्या, चांगल्या गोष्टी वाचायला प्रोव्हाइड करून दिल्या तर लोक हक्काने वाचतात, त्यांना आवडतं, असं आहे.
बरोबर आहे. आता सर तुम्ही बी परफेक्टच्या माध्यमातून, be perfect या पुस्तकाच्या माध्यमातून अगदी विस्तार वाचकांपर्यंत, किंबहुना ते पुस्तक किती हातात फिरलं असेल हे पण आपल्याला माहिती नाहीये, तर यातून तुम्हाला काय रिव्ह्यू झाले लोकांकडून?
Yes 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 yes. माझं पुस्तक कोणाकोणाकडे जातं ना, मी आवर्जून बघत असतो.
हम्म हम्म.
भले माझे इंस्टाग्रामवरती व्हिडिओज व्हायरल असेल काय असेल, पण पुस्तकाचे फीडबॅक मी स्वतः वाचत असतो.
हो.
तुम्ही पण चेक करू शकता, रिअरली निगेटिव्ह फीडबॅक येतो. निगेटिव्ह फीडबॅक त्याचाच येतो ज्यांनी नीट पुस्तक वाचलेलं नाहीये.
हां.
म्हणजे मी हक्काने सांगतो, म्हणजे ज्यांनी पुस्तक वाचलेलं आहे, माझं वकील, डॉक्टर, CA, teacher ज्यांनी पुस्तकं लिहिलेले आहेत, लेखक, प्राचार्यांकडे तर जवळजवळ भरपूर प्राचार्यांकडे माझे पुस्तकं पोहोचले, सगळ्यांचे पॉझिटिव्ह फीडबॅक आले की सर पुस्तक खूप छान पद्धतीने लिहिलेले, साध्या भाषेमध्ये लिहिलेले, कोणालाही पटल.
बरोबर. येस.
म्हणजे 5वीपासून पुढं ते म्हातार वयापर्यंत गेलेला माणूस कुणीही वाचू शकतो.
बरोबर.
बिझनेसमॅन, हाऊसवाईफ असेल, स्टुडंट असेल, पुस्तकच लिहिताना असं लिहिलेलं आहे की ते लोकांना बोरच होत नाही.
बरोबर.
त्यामुळे प्रतिसाद खूप चांगले आलेले आहेत आतापर्यंत.
बरोबर आहे.
खूप लोकांच्या हातामध्ये पुस्तक आहे आता सध्या.
येस. येस.
असं आहे.
आता सर तुम्ही तुमच्या पुस्तकाच्या माध्यमातून सांगता की व्यक्तिमत्व हे प्रभावी असलं पाहिजे, तर तुम्ही नक्की एक काय पॉईंट ऑफ व्ह्यू बघता की प्रभावी व्यक्तिमत्व म्हणजे नक्की काय असलं पाहिजे आणि त्याची व्याख्या काय करता?
येस येस ओके. बघा, असं दोन प्रकारचे चेहरे असतात. म्हणजे मी तुम्हाला पण विचारेन की एक चेहरा असा असतो की जे पाहिल्यानंतर आपल्या मनाला एकदम शांतता मिळते, आराम मिळतो आणि हसायला पण स्माईल येते. न कळत तो चेहरा पाहिल्यानंतर असं वाटतं की बरं झाला चेहरा बघितला, माझा दिवस चांगला जाणार आहे.
येस. बरोबर.
असा एक चेहरा आपल्या लाईफमध्ये असतो.
येस.
आणि एक चेहरा असा असतो की त्याला बघितलं की असं वाटतं उगाच याचं तोंड बघितलं, <laughs> दिवस वाईट झाला, दिवसाची वाट लागली, आपण म्हणतो उगाच तोंड बघितलं याचं.
दिवस वाईट जाईल. <laughs> हो.
आलं लक्षात? दोन प्रकारच्या व्यक्तिमत्व आहेत मार्केटमध्ये की ते बघितल्यानंतर मग आपलं कुठलं बनवायचं तुम्ही ठरवायचं की लोकांनी आपल्याला बघून तोंड वाकडं केलं पाहिजे, आपल्याला बघून त्यांना फ्रेश वाटलं पाहिजे, लोक आपल्या जवळ आले पाहिजेत.
हो.
आता बघा डिजिटलचं तुम्ही पण करता, आपलं जस्ट बोलणं झालं होतं की डिजिटलचं तुम्ही पण करता.
हो. हो.
डिजिटलचा मेन उद्देश असतो डिजिटल मार्केटिंगचा की ट्रॅफिक थांबलं पाहिजे, ट्रॅफिक होल्डिंग, की तो माणूस जेवढा वेळ तुमच्याजवळ थांबेल तेवढं तुमचं जास्त व्हायरल होणार आहे.
येस. येस. बरोबर. बरोबर आहे.
सेम आपली पण पर्सनॅलिटी अशी असली पाहिजे की आपल्या पण लोक थांबली पाहिजेत, आपलं बोलणं त्यांना पटलं पाहिजे, आपलं मत त्यांना पटलं पाहिजे, आपलं ड्रेसिंग असेल.
थांबली पाहिजे. हो.
इव्हन ह्याच्यामध्ये माझे एक कन्सेप्ट पण आहे, ड्रेस वेल आणि स्मेल वेल. जसं इथं आल्यानंतर पण फ्रेश थोडासा रूम फ्रेशनर वगैरे मारला असेल, फ्रेश ऑटोमॅटिक मूड बनतो.
बरोबर. येस.
समजलं?
बरोबर आहे.
तसं मी ड्रेस वेल आणि स्मेल वेल ही पण कन्सेप्ट सांगतो.
हो.
ह्याला मी प्रभावी व्यक्तिमत्व म्हणतो की तुमचं बोलणं, चालणं, बसणं, ॲटिट्यूड पण असला पाहिजे. लोक थोडे इज्जतीत बोलतात, तुम्हाला बोलता नाही.
बरोबर आहे.
या सगळ्या गोष्टींवरती मी सांगतो की काम करा आणि ह्यालाच मी प्रभावी व्यक्तिमत्व बोलतो.
बरोबर.
असं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. आता सर आज आपण शिक्षणाचा स्तर प्रत्येक जणच गाठतोय, म्हणजे प्रत्येक जण आज आपण बघतोय की अगदी हजारो लाखो मुलं BSc होऊन बाहेर पडतायत, MSc करतायत किंवा PhD करतायत, बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण जॉब प्रत्येकालाच मिळतोय असं नाहीये.
Yes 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 yes. हां
तर यामध्ये मेन लॅक्युना काय आहे?
हां, मेन लॅक्युना काय सांगतो आता बघा, तुमच्या वेळेस किंवा आपल्या वेळेस काय होत होतं, 40, 45, 50% मार्क पडले तरी आपण खुश होतो.
हो.
आज 90-99% मार्क्स पडले तरी मुलं खुश नाहीयेत.
बरोबर आहे.
लक्षात? मार्कांचं कॉम्बिनेशन तर वेगळंच आहे.
हो. हो.
पण ही मुलं ऍक्च्युअल मध्ये जेव्हा मार्केटमध्ये उतरतात ना, मी म्हणलं ना आभासी जग आणि रियालिटी मधलं जग दोन्हीमध्ये खूप फरक आहे.
हो.
आभासी जगामध्ये माणूस काय जगत असतो की ग्रॅज्युएशन होईपर्यंत त्या मुलाला तुम्ही सांगायला जा रे असं वाग, तसं कर, रिझ्युमे असा बनव, ड्रेसिंग असं, ऐकणार नाही.
बरोबर आहे.
मला म्हणतो वेळ आहे अजून.
हो.
हा लक्षात? म्हणजे 18-20 वर्षापर्यंत तुमचं काय ऐकणार नाही. 24-25 मध्ये मुलगा सिरियस होतो, तो पण वेळ गेलेली असते, नवीन गोष्टी शिकण्याची इच्छा राहत नाही. हा लक्षात?
बरोबर आहे.
जसं मी सांगितलं ना की सर्टिफिकेट तुम्हाला जॉबच्या दारापर्यंत घेऊन जातं, म्हणजे सॉफ्ट स्किल आहे, पर्सनल डेव्हलपमेंट आहे, ते जॉब तुम्हाला मिळवून देतं.
हो. हो.
कारण आज जर मुलांना विचारलं तुला पगार किती पाहिजे, सांगता येत नाही.
बरोबर.
तो म्हणतो द्या तुमच्या ह्याने. याचा अर्थ काय होतो की स्वतःची व्हॅल्यू दुसऱ्याच्या हातामध्ये दिली.
तुला स्वतःवर कॉन्फिडन्स बरोबर.
सो दुसऱ्याच्या हातात दिली तुम्ही. हा लक्षात रिझनच सांगतात नाही पगार किती दिला पाहिजे, तुला का द्यायचा मी पगार, ह्याची कारण लोकांकडे नाही आहेत.
का दिलं?
कारण ज्यावेळेस मला आज कॉल येतो ना जॉबसाठी की जॉबसाठी मुलं पाहिजेत, मी म्हणतो सर काय क्वालिफिकेशन पाहिजे?
बरोबर. हां. बर.
दोन गोष्टी मागतात सर, गरजू पाहिजे, कम्युनिकेशन स्ट्रॉंग पाहिजे. आणि ह्याच्यावरती कुणीही काम करत नाही.
नाही. बरोबर आहे.
म्हणजे दोन लोकांच्यात तुम्ही एक तासभर बोलू शकता, पण ज्यावेळेस तुम्ही स्टेजवरती जाचाल, interview च्या ठिकाणी जाताल, त्यावेळेस सगळ्यांचे हातपाय थरथर कापतात, जी बडबड करते ब्लँक होऊन जातो.
बरोबर आहे. येस. बरोबर आहे.
सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे. म्हणून मी म्हणतो ना रे, 90% वाले गेले कुठं आफ्टर ग्रॅज्युएशन? सापडत नाहीत परत परत.
बरोबर आहे.
ते वेगळ्याच ठिकाणी वेगळ्याच झोनमध्ये असतात आणि वेगळ्याच ठिकाणी ते दबून पडतात.
बरोबर.
आणि बॅक बेंचर मग आज टॉप करतायत, आता ते कायम बोलायचे.
बरोबर आहे.
ते म्हणतो ना अरे कॉलेजमध्ये तर मला पण म्हणतात येऊन, मी पण बॅक बेंचर होतो.
हां.
मी ज्यावेळेस कॉलेजमध्ये होतो मी पण भरपूर मार्क खाल्लेला आहे. आज आमचं गेट टुगेदर झालं जस्ट लास्ट ह्याच्यामध्ये, आता ती रील पण खूप व्हायरल गेली, मला वाटतं 20 मिलियन पर्यंत रील गेलेली आहे.
बर.
तर ती रील पाहिल्यानंतर शिक्षक म्हणतात वाटलं नव्हतं तू पुस्तक लिहिशील, आणि मी त्यावेळेस मार खायचो, पण मी बोलायचो, डेअरिंग करायचो, नमस्ते.
बर. हो. हो.
पण आज आहे कुठेतरी टॉपला. हे मुलांमध्ये खूप कमी आहे आणि शिक्षणामध्ये एवढं गुरफुटलं गेलेलं आहे, 3-3 वर्षाच्या मुलांना आज हार्ट अटॅक यायला लागले, एवढं शिक्षणाचा दबाव आहे.
बरोबर.
ह्या गोष्टी आता तरी डेंजरस आहेत असं मला वाटतं. म्हणजे माझं स्पष्ट मत आहे, वैयक्तिक मत म्हणलं तरी ह्या गोष्टींमध्ये आहे. तर
बरोबर. आता सर, कमी बोलता बोलता तुम्ही बोललात की कम्युनिकेशन आज रिक्वायर्ड आहे, पण नेमका हाच गोष्ट आहे की कम्युनिकेशन आता मिळत नाहीये.
खूप गरजेचं आहे. येस,
तर हे कम्युनिकेशन कितपत मॅटर करतंय आणि त्यासाठी काय वर्कआउट करायला पाहिजे लोकांनी?
खूप खूप मॅटर करतं सर. कारण कम्युनिकेशन का गरजेचं आहे, मला त्याच्यावरती एक पुस्तक पण आहे, स्पीक परफेक्ट. का गरजेचं आहे? बऱ्याच मूवीमध्ये आपण बघतो ना, चला हे पेन विकून दाखव, हा लक्षात, बऱ्याच ह्याच्यामध्ये आज विकता आलं पाहिजे, प्रोडक्ट विकता आली पाहिजे, सर्व्हिस विकता आली पाहिजे आणि स्वतःला पण विकता आलं पाहिजे.
हो हो. बरोबर आहे.
स्वतःला विकता आलं पाहिजे म्हणजे काय की स्वतःची व्हॅल्यू जनरेट करता आली पाहिजे.
एक्झॅक्टली.
एखाद्या कंपनीमध्ये तुम्ही जॉब बघायला जात असाल तर त्या व्यक्तीने तुमचं नॉलेज बघून, तुमचं स्किल बघून, तुमचं बोलणं बघून तुमची व्हॅल्यू एकदम टॉप लेवलचीच केली पाहिजे. आज आपली व्हॅल्यू 0 पासून चालू होते किंवा 5,000 10,000 पासून बऱ्याच ठिकाणी चालू होते व्हॅल्यू.
हो.
का आपण स्वतःला त्या पद्धतीने प्रेझेंटच केलं नाही. आणि प्रेझेंट करण्यासाठी बोलता आलं पाहिजे.
एक्झॅक्टली.
आणि तुमच्याकडे काय आहे ते मला समजणं खूप गरजेचं, ते बोलूनच समजतं.
बरोबर. बरोबर आहे.
जसं आपल्या आता थोडासा लेट झाला होता आपल्याला, 15 मिनिटांमध्ये आपलं एवढं डिस्कशन झालं की मला कळलं की तुम्ही काय आणि आपली डील कुठपर्यंत गेली.
बरोबर. हो. हो. बरोबर.
तर ह्या ज्या गोष्टी त्या बोलूनच समजतात असं मला तरी वाटतं.
बरोबर आहे. राईट. बरोबर.
जसे डॉक्टर साहेब आले होते आता, जस्ट 2च मिनिटाचं बोलणं झालं लक्षात, पण कळलं नाही की त्यांनी माझं पुस्तक घेतलेले किंवा ते पण म्हणले मी तुम्हाला कुठेतरी बघितलेले.
हो. हो. बरोबर. बरोबर आहे.
जर बोललोच नसतं तर त्यांचे ते गेले असते माझं मी.
राईट राईट राईट. हो. येस.
कम्युनिकेशन खूप मॅटर करतं, माणसाला माणूस ओळखायला शिकवतं असं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. आता आज सगळ्यात जास्त सर एक गोष्ट आहे की शिक्षण आणि व्यावहारिक ज्ञान हा याच्यात अंतर खूप मोठं आहे. म्हणजे असं नाही की जो शिकलेला आहे त्याला व्यावहारिक ज्ञान असेलच किंवा ज्याला व्यावहारिक ज्ञान आहे तो शिकलेला असेलच असं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. येस येस
कारण की अगदी एक शेतकरी पण म्हणजे तो 6वी पास 7वी पास पण नसेल, पण तो शेतकरी त्याच्या करिअरमध्ये एवढा सक्सेसफुल आहे की तो महाराष्ट्र भूषण झालेला आहे किंवा त्याला महाराष्ट्रातला एक उत्कृष्ट शेतकरी म्हणून गौरवलेला आहे.
येस येस बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. येस,
पण शिक्षण घेतलेल्या लोकांचं तसं नाहीये.
नाहीये
सो व्यावहारिक ज्ञानासाठी काय वर्कआउट केलं पाहिजे?
व्यावहारिक ज्ञान का नाहीये, त्याच्या पाठीमागे रिझन जे आहे ना ते युवकांचं नाही किंवा विद्यार्थ्यांचं नाहीये.
बर.
शिकवलंच गेलं नाही पहिली तर गोष्ट.
हं.
शाळेमध्ये कुठं असा सब्जेक्ट होता की पैसे कसे कमवायचे?
बरोबर.
शाळेमध्ये कुठं असा सब्जेक्ट होता जॉब कसा करायचा, बिझनेस कसा करायचा, समजतंय?
हं. पेमेंट स्लिप कशी भरायची?
पेमेंट स्लिप कशा, आपण अडकलो कशामध्ये, लसावी मसावी बीजगणित भूमिती ह्याच्यामध्ये आपण सूत्रांमध्ये अडकून पडलो.
हं. बरोबर.
आणि ज्यावेळेस व्यवहार ज्ञानामध्ये आपण येतो, आता माझी डबल डिग्री सर, म्हणजे मी कॉमर्स आहे, एक सी अटेम्प्ट पण आहे, मला माहिती आहे की पुढं काय गोष्टी असतात, कामामध्ये त्याचा कितपत उपयोग होतो.
हं. हो. हो.
मी सांगताना सांगतो ना कॉलेजमध्ये, आता मी शिक्षणाला वाईट म्हणत नाही, नाहीतर लोक म्हणतील आता आला शहाणपण सांगायला, आम्ही शिक्षण घ्यावं का नाही, कॉलेज सोडून द्यावं का?
हो. हो.
आलं लक्षात?
बरोबर.
कॉलेज करा. कॉलेज तुम्हाला काय करतं, आज सामाजिक दृष्ट्या जर तुम्हाला एक इज्जत पाहिजे असेल तर तुमच्याकडे डिग्री पाहिजे, कारण आपण भारतामध्ये राहतो, सोसायटी चेंज करू शकत नाही.
हं. बरोबर. बरोबर.
तुम्ही चेंज करू शकता ना मी चेंज करू शकतो.
बरोबर.
शिक्षण पाहिजे, एक सामाजिक इज्जत मिळते, एक प्लॅटफॉर्म मिळतो तुम्हाला, थोडीसं जसं म्हणतो ना पुढे जाण्यासाठी एक स्तर गाठतो.
हो. एक स्तर गाठतो आपण.
पण व्यवहार ज्ञानामध्ये प्रॉब्लेम काय आहे, मी कॉलेजमध्ये सर माझ्यासमोर 1000 विद्यार्थी असतात, त्यांना मी एक प्रश्न विचारतो की आज जायचं घरी आणि घरच्यांना फोन करायचा आणि म्हणायचं मला 1 लाख रुपये पाहिजेत, कारण नाही विचारायचं, हात वर करा म्हणतो, एक जणाचा पण हात वर येत नाही.
हं. हो. हं. बरं. हं.
लक्षात? रिझन काय, असं नाही की त्यांच्या घरच्यांकडे 1 लाख रुपये नसतील, रिअल केसमध्ये चला नसतील, पण ज्यांच्याकडे ते पण द्यायला तयार होत नाहीत.
हं.
रिझन काय की 1 लाख रुपये दिल्यानंतर माझा मुलगा काय करेल हे त्यांना माहित नाहीये, गॅरंटी पण नाही, त्यांना माहित नाही तो काय करेल.
त्याची गॅरंटी नाही. बरोबर आहे.
इव्हन त्या मुलाला पण माहित नाही मला आज 1 लाख रुपये मिळाले तर मी काय करेल. मी विचारलं ना की 1 लाख रुपये तुम्ही काय करचाल, एकच तोंडातून शब्द सर हळूच निघतो, शॉपिंग, बस.
हं.
ह्याच्या व्यतिरिक्त ना इन्व्हेस्टमेंट ना काय ना काय पुढचं प्लॅनिंग काहीच नाही.
हां.
आणि ग्रॅज्युएशनची पोस्ट ग्रॅज्युएशनची मुलं म्हणतात, MBA मुलं म्हणतात शॉपिंग सर, आयफोन, हळूच हळूच हे शब्द निघतात. लक्षात?
बरोबर आहे.
गाडी घेईन सर, ह्या गोष्टी.
हं.
मग प्रॉब्लेम काय, व्यवहार ज्ञान ऍक्च्युली लहानपणापासून शिकवलं जात नाही. मी म्हणतो लहानपणापासून जाते, पण कॉलेज लेवलला तरी व्यवहार ज्ञान शिकवलं पाहिजे.
हं.
आणि मग मुलं स्वतः गेन करतात, स्वतः घेतात.
हं.
जसं म्हणतो शेतकऱ्याचं एक्झाम्पल सांगितलं तुम्ही, शेतकऱ्यांना हे व्यवहार ज्ञान खूप लवकर मिळतं, कारण लहानपणापासून शेती बघितलेली असते.
हो. हं.
पण आज शेतकरी ट्रेंडिंगमध्ये आहेत, मी तर थोडक्यात सांगेन तुम्हाला असं, कारण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी हक्काने सांगू शकतो शेतकरी आता ट्रेंडिंगमध्ये आहेत असं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. हो. बरोबर. बरोबर आहे. आता सर तुम्ही बोलता बोलता सेमिनार बद्दल बोललात, की ज्यावेळेस तुम्ही सेमिनार करता, तुम्हाला बऱ्याच ठिकाणी इन्व्हाइट केलं जातं सेमिनारसाठी, त्यावेळेस तुम्ही हजारो विद्यार्थ्यांसोबत तुमचं इंटरॅक्शन झालेलं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टी बोलता त्यावेळेस तुम्हाला काहीतरी गोष्टी तिथं जाणवत असतील की ज्या तुम्ही त्यांच्यासमोर नाही बोलू शकत, कारण त्या एक्स्ट्रीमली निगेटिव्ह पण असू शकतात त्यांच्याबद्दल.
Yes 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 yes
तर ह्या तुम्हाला गोष्टी काय जाणवतात?
yes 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 खूप जाणवतं सर. म्हणजे मी ज्यावेळेस म्हणतो ना की अरे सर येतात, त्यांना हाय बोलत जा ना, हॅलो बोलत जा, ग्रीटिंग करत जा, सर लक्षात ठेवतील तुम्हाला लाईफ टाईम.
हं. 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 हं.
कारण सरांच्या थोडेच विद्यार्थी लक्षात राहतात शेवटपर्यंत.
बरोबर आहे.
आणि ज्यावेळेस मुलांना म्हणतो ना पुस्तक वाचा ना, जे ज्यांना खरंच वाचनाची आवड असते ना, म्हणजे 100 मुलांमध्ये 10 ते 20 मुलं येतात स्वतःहून पुस्तक घेतात, बाकीच्या मुलांना फोर्स करावं लागतं तुम्ही पुस्तक घ्या, यासाठी नाही की त्याला माझा प्रॉफिट होतो, यासाठी ह्यातून काहीतरी मिळेल तुम्हाला शिकायला.
हं. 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 बरोबर आहे.
मी काय काय मुलांना गिफ्ट पण करतो पुस्तक, म्हणजे माझी पहिल्या आवृत्ती मी म्हणलं ना, फुकट वाटली होती पुस्तक मी, की रीड करा, वाचा.
हं. हं. बरोबर.
आलं का? शेवटी मला पण छापायला पैसे लागतात, प्रत्येक वेळेस मी फुकट नाही वाचू शकत, पण माझंच पुस्तक नाही, कुठलं का होईना पुस्तक वाचा.
बरोबर आहे. बरोबर.
पण मी जर म्हणलं ना वाचन करा, मोठ्यांची रिस्पेक्ट करा, आलं थोडंसं एक्सरसाइज करा, स्वतःला वेळ घालवा.
हं. हो. हं.
त्यांना वाटते साधू बुवा कोणतरी तत्वज्ञान सांगायला आलेलं आहे.
हं.
पटत नाही मुलांना, तोंडावरती नाही बोलत, पण पुढे गेल्या म्हणून आलेलं शहाणा सांगायला, ते त्याचं काम आहे ते करून गेला, असे बोलतात मुलं पुढे.
हं. बरोबर आहे. बरोबर.
कारण आपण पण बोलत होतो, आत्ताची मुलं बोलतात त्या गोष्टी, पण त्या असं वाटतं की अरे चुकीचं आहे, ह्यांना आत्ता नाही कळत आहे, पण पुढे गेल्यानंतर ह्यांना शब्द आठवतील.
हं. हो. हो. हं.
आपल्याला पण शिक्षकांचे बरेचसे शब्द आठवतात की मोठं झाल्यावर तुला असं करायचंय, वेळ गेलेली असते.
हो. पण वेळ गेलेली असते.
आणि मग असं वाटतं की आपण ह्यांना सांगावं, पण असं कधी कधी वाटतं की त्यांची पण चुकी नाही.
हं. बरोबर आहे.
हे वयच असं असतं की त्या वयामध्ये ते समजतच नाही.
बरोबर आहे.
त्यांना वाटते कॉलेज एन्जॉय करण्यासाठी. मी म्हणतो एन्जॉय पण करा, 20% सिरियस व्हा की बाबा करिअरसाठी ह्या पण गोष्टी गरजेच्या आहेत.
बरोबर. बरोबर.
तर त्या गोष्टी थोड्याशा वाईट वाटतात कधी कधी, असं आहे.
बरोबर आहे.
येस.
आता सर सगळ्या ह्या गोष्टी होत असताना तुम्हाला कधीतरी असा एक मेसेज आला असेल की बाबा सर मी तुमचं पुस्तक वाचलं आणि माझ्या आयुष्यात एवढा एक्स्ट्रीम किंवा एक मोठा बदल झाला, तर त्यावेळेस तुम्हाला काय भावना वाटते आणि तो काय मेसेज होता?
एक नाही, रोजच्या मला जवळजवळ 40-50 मेसेजेस आहेत, कमेंट्स आहेत आणि सांगतात.
हं. बरं. हं.
म्हणजे असे पण मुलं आहेत की सर मी प्रत्येक वेळेस सांगतो, एक हॉटेल होतं कोल्हापूरचं, त्यांचं कोविडमध्ये हॉटेल बंद पडलं होतं आणि कोविडमध्ये हॉटेल बंद पडल्यानंतर आम्ही पुस्तकाचे नुकतंच सेल करायला सुरुवात केली होती.
हं. बरं. हं.
माझे रील पण थोडेसे व्हायरल होते, त्यांच्या हातामध्ये पुस्तक पडलं होतं सर.
बरं. हां.
तर त्यांनी ते बघून त्यांना वाटलं की अरे आपण हे परत सगळ्या गोष्टी परत उभ्या करू शकतो.
हां.
आता एक हॉटेलचे त्यांचे 4 हॉटेल आहेत.
बरं.
तो व्यक्ती मला भेटायला आला होता अक्षरशः की सर तुमच्यामुळे आज माझ्या मुलाचे प्राण वाचले.
हां.
त्यांनी मला 50,000 रुपये ऑफर केले होते की हे 50,000 रुपये तुम्ही घ्या.
हं. बरं.
कोविडचा किस्सा आहे, कोविडच्या नंतरचा किस्सा आहे.
हां, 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 हां.
नाही म्हटलं हे मी ह्यासाठी करतच नाही, म्हटलं पुस्तक घेतलं, वाचलं, मुलगा वाचलं हे महत्वाचं आहे.
बरोबर.
असे बरेच आता डिप्रेशनमध्ये होतो, तुमचं पुस्तक वाचलं, मी बाहेर पडलो. कुठली गोष्ट पहिली तर काय होतं, कुठलं औषध डिप्रेशन मधून बाहेर काढू शकत नाही तुम्हाला.
मेंटॅलिटी.
एक तुमची मेंटॅलिटी आहे, एक स्वतःला वाटलं पाहिजे मला बाहेर पडायचंय, पण ते पडण्यासाठी एक धक्क्याची गरज असते, पुशची गरज असते.
हं. बरोबर, बरोबर.
पुश करण्याचं काम माझं पुस्तक करतं.
येस.
किंवा तर लाईफ एवढी सोपी आहे, ह्या गोष्टी जर मी शिकलो तर मी पण परफेक्ट होऊ शकतो, मी पण सगळ्या गोष्टी करू शकतो.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर ते मी खूप साध्या सोप्या पद्धतीमध्ये मांडलेले, लोकांना पटतं ते.
बरोबर आहे.
त्यामुळे असे फीडबॅक मला रोज येतात, मी रोज ते आनंदाने वाचत असतो आणि माझा मीच हसत असतो, असं आहे.
बरोबर आहे. हां. बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही ज्यावेळेस आता हे पुस्तकाबद्दल आणि व्यवसायाबद्दल आता बोलत होतात, तर व्यवसायामध्ये माणसाला सगळ्यात जास्त गरज असते ती म्हणजे स्वतः त्यात झोकून देण्याची किंवा personality development संदर्भात बऱ्याचशा गोष्टी त्याला व्यवसायात उपयोगाला पडतात.
Yes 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 yes.
तर या काय काय गोष्टींची काळजी घेतली पाहिजे व्यवसाय करत असताना?
हां, आता व्यवसायामध्ये मी बऱ्याच वेळा म्हणतो की कोविड नंतर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की बिझनेस खूप धमधडाक्यात ओपन होतात.
हं. साजरा करतात.
पहिलं बघ, जर एखादं कपड्याचं दुकान ओपन झालं ना, ह्या कानाच त्या कानाला कळत नव्हतं. म्हणजे आपल्याला कधीतरी काय तिथं दुकान झालेलं कोणतरी सांगायचं.
हं. बरोबर आहे.
आता पूर्ण सिटीला कळतं की दुकान तिथं झालेलं आहे.
दुकान झालेलं आहे.
म्हणजे कुठलंही दुकान असू द्या, चहाचं असू द्या, कपड्याचं असू द्या, इव्हन कुठलं पण असू द्या, खूप धूमधडाक्यामध्ये ओपन होतात.
हं. हो. हो. हं.
काय चालतात, सक्सेस होतात, त्यांना सपोर्ट केलाच पाहिजे.
हो.
पण काही दुकानं तेवढे शांततेत बंद पण होतात.
हो. हं.
रिझन त्याच्या पाठीमाग काय की एकमेकाचं बघून जास्त बिझनेस टाकले जातात. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मी जर हा अभ्यास नाहीये, मी जर गेलो एखाद्या दुकानासमोर, अरे मालकासारखा बसलेला आहे, किती पैसे कमवते, नोटा मोजतो नसते, हे भरमसाठ दिसतंय.
बरोबर आहे. अभ्यास नाही. हं. हो.
काय होतं, आपण बाहेरून त्याला अट्रॅक्ट होतो, त्याच्या पाठीमागचं कष्ट नाही बघत.
हो. हं.
म्हणजे आज जर चहाचं जर दुकान फेमस होत असेल, आलं लक्षात, तो व्हायरल होत असेल, त्याचा चहा फेमस होत असेल, ॲग्रे, पण त्याच्या पाठीमागे त्यांनी जे किटले धुतलेले आहेत, त्यांनी जे ग्लास धुतलेले आहेत, तो जो वन वन फिरलेला आहे, हे कोणाला दिसत नाही आणि त्यांनी सांगितलं तर पटत नाही.
हो. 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 ते बघत. हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
समजते मी काय म्हणतोय? मग ह्या गोष्टीमुळे काय होतं, ते बाहेरच्या गोष्टी बघून जर बिझनेस टाकला 100% फेल होतो.
हं.
बिझनेसमध्ये ब्ल्यू प्रिंट खूप गरजेचे, अभ्यास खूप गरजेचे, पाठीमागचं जे मी म्हणतो ना, जे बॅकस्टेज जे कामं झालेले असतात ते बघणं खूप गरजेचं.
हो हो
ते बघत नाहीत, फ्रंट स्टेजचं बघतात, डायरेक्ट बिझनेस टाकतात आणि 100% ते बिझनेस फेल होतात.
बरोबर
जेवढ्या धूमधडाक्यात चालू तेवढ्या धूमधडाक्यात नाही, तेवढ्या शांततेत बंद पण केले जातात. हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मी पाहिलेले आहे.
बरोबर आहे.
आणि त्यानंतर तो बिझनेसच्या नादालाच लागत नाही, तो म्हणतो चला कुठेतरी 10-15 हजाराची नोकरी करावी, बाद झाला.
बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात यशस्वी होण्याचे मार्ग ह्या पुस्तकासोबत अयशस्वी न होण्याचे मार्ग हे पण बघितलं पाहिजे.
खूप आहेत, मग <laughs> बघितलं पाहिजे, ते खूप गरजेचं आहे असं.
<laughs> येस. आता सर तुम्ही एक नवीन पुस्तक तुमचं घेऊन येत आहे वाचकांसाठी, तर त्या पुस्तकाबद्दल आम्हाला काय सांगाल तुम्ही?
येस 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 येस. नवीन पुस्तक माझं फेब्रुवारीमध्ये लॉन्च येते, तोपर्यंत आपला एपिसोड पण येईल.
हम्म.
ॲक्च्युली माझं पुस्तक, एक पुस्तक माझं पर्सनल डेव्हलपमेंटवरती पूर्णपणे काम करतं, त्याच्यामध्ये थोडं motivation आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर स्पीक परफेक्ट आहे, ते stage daring काम करतं, नॉलेजवरती, त्याच्यामध्ये पण थोडं motivation आहे.
हम्म.
आणि तिसरं माझं पुस्तक आहे how to crack interview, ते पुस्तक interview कसे क्रॅक करायचं त्याच्यावरती काम करतं, त्याच्यामध्ये पण थोडं motivation आहे.
ओके. हम्म.
आणि माझं चौथं पुस्तक आहे the voice of my silence, त्याच्यामध्ये पूर्ण motivation आहे.
ओके. ओके.
आणि मला मेसेज असे येत होते की सर मोटिवेशनल पुस्तक नाही आहे का, फक्त मोटिवेशनल गोष्टी नाहीत का ह्याच्यामध्ये, आम्हाला वाचायला आवडते, तुमचे मोटिवेशनल थॉट्स वगैरे आवडले.
हम्म. हम्म.
मग ह्या सगळ्यावरती असे 35 ते 40 पॉईंट मी असे काढलेले आहेत, त्याच्यावरती ते पुस्तक लिहिलेले आहे.
बर.
त्याच्यामध्ये मग पूर्णपणे motivation च असणार आहे.
हम्म.
प्रॉब्लेमची सुरुवात होते कुठून, त्याच्यामध्ये माणूस जातो कसा आणि त्याच्यामधून बाहेर कसं पडायचं, त्याच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं त्याच्यामध्ये दिसणार आहेत.
हम्म. हम्म.
आणि त्याचं नाव मी खास का ठेवलेलं the voice of my silence, त्याच्या पाठीमागे रिझन आहे.
हम्म.
प्रत्येक व्यक्ती जो शांत असतो तो ॲक्च्युअलमध्ये शांत नसतो, त्याच्या मनामध्ये एक वादळ उठलेलं असतं विचारांचं, तो कोणाला सांगू शकत नाही.
हम्म. बरोबर आहे.
पुरुषांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं, लक्षात, ते वादळ जे उठलेलं असतं त्याचा आवाज कोणालाच ऐकू येत नाही, म्हणून त्याचं नाव आहे the voice of my silence.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
म्हणजे माझ्या शांततेतील एक भयान असा आवाज जो कोणी ऐकू शकत नाही, तो मला ऐकायला येतोय.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पुस्तक जो वाचेल त्याला वाटेल की माझ्याच बाबतीमध्ये लिहिले असं ते पुस्तक आहे.
बरोबर आहे. आता तुम्ही बोलता बोलता sir voice of my silence हे तुमच्या पुस्तकाचं नाव सांगितलं, यामध्ये मला असं ते रिलेटेबल झालं की बरीचशी लोक अशी असतात की जे व्यक्त होत नाहीत आणि मग त्यातून त्यांना depression वगैरे ह्या समस्या येतात.
येस येस, व्यक्त होत नाहीत. Yes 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 yes.
तर हे डिप्रेशन न येण्यासाठी माणसानं काय केलं पाहिजे आणि आलं तर त्याच्याबद्दल त्याच्या घरचे असतील किंवा जवळचे लोक असतील ह्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
तेच म्हणलं की शेअरिंगचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे.
हम्म.
शेअरिंगचं प्रमाण का खूप कमी झालं त्याच्या पाठीमागे रिझन सांगतो.
हम्म.
आज बोलणारे असले तर ऐकणार नाहीत, समजते मी काय म्हणतो.
हम्म.
म्हणजे आज एका जागेवरती माझ्या सेमिनारमध्ये पण हे चॅलेंज असते की 2 ते 3 तास मुलांना एका जागेवरती बसवायचं कसं.
बरोबर.
माझं मन चंचल झालेलं आहे.
हम्म.
ते बघता झोपेतून उठल्या उठल्या आपण मोबाईल बघतो, मोबाईलनं सापडलं श्वास बंद होतो आपला, समजते.
बरोबर आहे. हम्म.
म्हणजे मोबाईलच्या आहारी गेलेलो आहे आपण, एंटरटेनमेंटच्या आहारी गेलेलो आहे, किंवा काही मुलं बघा व्यसनाच्या पण आहारी गेलेले.
हो.
त्यामुळे जागेवरती बसवणं खूप अवघड आहे, खूप चॅलेंजिंग आहे. आणि डिप्रेशनची सुरुवात का होते, ऐकणार कोणी नसतं. मला बोलायचंय पण तुम्ही ऐकणार आहे का?
हां. बरोबर आहे. बरोबर.
आणि डिप्रेशनवाला कधी असं मोटिवेशनल गोष्टी नाही बोलत आहे, तो काय त्याचे प्रॉब्लेम सांगणार आहे. आणि प्रॉब्लेम ऐकायला कोणाला वेळ आहे?
प्रॉब्लेम सांगतो. बरोबर आहे.
तुम्ही पिक्चरची स्टोरी काय का सांगा, 3 तासाचा पिक्चर असतो, किती वेळा सांगतो आपण, 5 मिनिटात, ते पण आपल्याला बोर होतं, राहू दे म्हणतो काय बोर करतोय, नको मला पिक्चर नाही बघायचं.
हो. हो. हो.
आपण त्याच्यावर डिसिजन घेतो.
बरोबर.
पिक्चर जरी हिट असला फॉर एक्झाम्पल आता पुष्पा पिक्चर आला, आलं लक्षात?
हो.
मी त्याची जर स्टोरी तुम्हाला एकदम परफेक्टली सांगितलं, अल्लू अर्जुनची ऍक्टिंग एक नंबर आहे, काय ऍक्शन आहे, काय असं आहे, गाणी एक नंबर आहे, तुम्ही पॉझिटिव्ह होणार आहे.
हं.
पण त्याच्याऐवजी मी एक वाक्य बोललो तुम्हाला, मी 10 वाक्य बोललो चांगली आणि एकच वाक्य बोललो छपरी पिक्चर आहे, तुम्ही बघायला जाणार आहे का?
हो. हं. नाही.
नाही. ते एक जणांनी मला सांगितलं छपरी पिक्चर आहे, 10 जणांनी सांगू ते चांगलं पिक्चर आहे.
बरोबर. हो.
मग प्रॉब्लेम हा झालेला की ऐकणारा कोणी नसेल ना, माणूस शांत होतो.
हं.
शांत झाला की टेन्शनमध्ये जातो, टेन्शनची पुढची स्टेज आहे डिप्रेशन, आणि डिप्रेशनमध्ये गेलेल्या माणसाला स्वतः कळत नाही की तो डिप्रेशनमध्ये गेलेला आहे.
डिप्रेशन. आहे, बरोबर आहे.
मग हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. ही डिप्रेशनची सुरुवात आहे ऍक्च्युली.
हं.
तेव्हा व्यक्त झालं पाहिजे, पण ऐकणारा एक तरी मित्र आपल्याजवळ पाहिजे. त्याने बोर जरी केलं तरी त्याने ऐकलं पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर.
असे एक मित्र किंवा मैत्रीण आपल्याजवळ असणं गरजेचं आहे.
बरोबर.
असं
आणि त्याच्या आजूबाजूच्या माणसांनी काय काळजी घेतली पाहिजे?
आहे. डिवचलं नाही पाहिजे. काय होतं माहितीये का, बऱ्याच आपली तर खूप सवय आहे, एखाद्याला गुदगुल्या भाजल्या ना आपण जास्त भाजवतो, आपल्याला मजा येते पण त्याला त्रास होत असतो, हसतो, आलं लक्षात, पण त्याला त्रास होत असतो.
हं. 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 हो.
एखादा मरतो पण गुदगुल्या भाजवा तुम्ही त्याला भरपूर, त्याला सहन नाही होणार, समजते.
हं. बरोबर आहे. बरोबर.
नंतर हसत हसत तो शेवट रडतो.
बरोबर आहे.
प्रॉब्लेम डिप्रेशनवाले पण तसं आहे, पहिल्यांदा लोक जर चिडवायला लागले तो हसून हसून घालवेल, पण शेवट तो रडतो, तेव्हा त्याला कोणी बघायला नसतं.
बरोबर. बरोबर.
म्हणजे अशा काही गोष्टी आहेत. त्याच्यामुळे आजूबाजूच्या लोकांनी एवढीच काळजी घेतली, तो जर वाटतोय तर तुम्ही ऐकायला शिका, त्याला बोलायला लावा, तो बोलेल पण तुम्ही ऐकलं पाहिजे, दिवस नाही, कारण लोक चिडवतात.
हं. बरोबर. येस.
अशा गोष्टी आहेत. तर ह्या थोड्या कमी झाल्या तर लोक डिप्रेशनमध्ये जायचे कमी होतील असं मला पण वाटतंय.
तर तुम्ही आत्ता या podcast च्या माध्यमातून तुमच्या बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, बऱ्याच पुस्तकाबद्दल पण तुमच्या माहिती दिली, तसंच तुमचं येणारं पुस्तक आहे त्याबद्दल माहिती दिली. तर आमचे जे 2 Cutting Podcast चे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना तुम्ही तुमच्या पुस्तकांबद्दल तसेच त्या कंटेंटबद्दल काय सल्ला द्याल?
हा, ऍक्च्युली पहिलं तुमचं धन्यवाद इथं बोलवल्याबद्दल, आणि ह्या podcast बद्दल मी ऐकलं पण होतं आणि पाहिलं पण होतं लक्षात.
येस.
आणि ऍक्च्युली मागच्या आठवड्यापासून मला हे रील येत आहेत आपल्या टू कटिंगच्या, आणि त्याच्यामुळे खूप छान वाटलं.
हं. येस.
आणि तुम्ही बोलवल्याबद्दल तर मी आभारी आहेच.
हं.
पण मी व्ह्युअरला सांगू इच्छितो, जी माझी पुस्तक आहेत ते सध्या आता ट्रेंडिंगमध्ये चालेल.
हं. हं.
तुम्ही गुगलवरती पण be perfect बुक टाकलं तर तुम्हाला 100% त्याचे चांगले फीडबॅक बघायला मिळतील. पुस्तक वाचा, मी म्हणत नाही माझंच वाचा, माझं तर हक्काने म्हणेल की वाचा, व्ह्युअर्सला सांगेल, पण पुस्तक वाचायला शिका.
हं.
त्याच्यामधून एवढं डिटेलमध्ये नॉलेज आपल्याला मिळतं. काय होतं की नॉलेज वाढतं त्याच्यामुळे, आणि नॉलेज वाढलं की माणूस प्रेझेंटेबल बनतो, आलं लक्षात.
हो. बरोबर आहे. येस.
त्यामुळे काय होतं की कोणाशी डील करता येते, एक आपल्यामध्ये पॉझिटिव्ह ॲटिट्यूड येतो आणि विजन दिसायला सुरुवात होते की नाही आपण गेलो.
हो. राइट.
मोठमोठे लोक आज पण रीड करतायत, पुस्तकं वाचतायत.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे.
मी म्हणतो फॅशन म्हणून वाचा, स्टाईल म्हणून वाचा, गरज म्हणून वाचा, पण वाचा.
येस.
आणि वाचाल तर वाचाल, हे माझं वाक्यच आहे, आपण लहानपणापासून ऐकत आलेले आहे.
बरोबर.
मला उशिरा कळलं, मी तुम्हाला लवकर सांगतोय, वाचाल तर 100% तुम्ही वाचाल.
बरोबर. बरोबर आहे. नक्कीच. मग थोडक्यात तुम्हाला हे सांगायचं होतं की वाटीतलं ज्ञान घेण्यापेक्षा एक तळं बना, म्हणजे तुम्ही लवकर आटणार नाहीये.
येस, <laughs> बरोबर आहे.
येस, नक्कीच सर. तुम्ही आज वेळ दिलात, तुम्ही सगळ्या गोष्टी आमच्यासोबत शेअर केल्यात, तसंच आमच्या व्ह्युअर्सला एक तुमच्या पुस्तकाबद्दल माहिती दिली आणि त्यातून त्यांना देखील पुस्तक वाचण्याची प्रेरणा मिळावी हीच अपेक्षा.
येस येस,
तुम्ही तुमचा वेळ दिला याबद्दल 2 Cutting Podcast कडून धन्यवाद. Thank you.
आभारी.